नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने तवा बेसन कसं करायचं ते बघणार आहे. हे तव्यामध्ये केलं जातं म्हणून याला तवा बेसन म्हणतात. तर ही रेसिपी एकदम सोपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपण घरगुती डाळीचं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ सर्वात अगोदर मी चाळून घेणार आहे, कारण यामध्ये काही गुठळ्या असतात, त्या चाळणीने चाळून घेतलं की निघून जातात, म्हणून बेसन पीठ मी इथे चाळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे मी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. इथे लगेच आपण मसाल्याची तयारी करणार आहेत. इथे मी भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि 10 ते 12 आपण लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. यामुळे खूप छान टेस्ट येते. तर इथे मी कांदा चिरून घेणार आहे. तर कांद्याचा साल काढून मागचा पुढचा भाग कापून कांदा आपण बारीक चौकोनी आकारामध्ये चिरून घेणार आहेत. कांदा आपला चिरून झालेला आहे. तर लगेचच आपण इथे लसूणसुद्धा बारीक चिरून घेणार आहेत. जर तुम्हाला असा चिरलेला लसूण आवडत नसेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचून लसूण घेऊ शकता. इथे मी बारीक चिरून घेतला आहे लसूण. एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा आपण बारीक चिरून घेणार आहेत. टोमॅटोमुळे बेसनला खूप छान टेस्ट येते. टोमॅटोसुद्धा आपला चिरून झालेला आहे. तर इथे भरपूर सारी मी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरसुद्धा आपण बारीक चिरून घेणार आहेत. एक बारीक चिरलेला कांदा, लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत, कोथिंबीर आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतला आहे. आणि सोबतच आपण शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. तर बेसन करण्या अगोदर एक तासभर मी शेंगदाणे पाण्यात भिजत ठेवले होते. बेसनमध्ये शेंगदाणे टाकले की खूप छान लागतात. चला तर मग सुरुवात करूया. गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. हा आपला चपाती किंवा भाकरी करायचा तवा आहे, तर तो गॅसवरती ठेवायचा. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी टाकणार आहेत आपण. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे आपल्याला आणि गॅस कमी करून घ्यायचा, कारण जिरं आणि मोहरी चांगले तडतडली जाते. नंतर आपण इथे बारीक चिरलेला लसूण टाकून घेणार आहेत.
इथे मी वाळवलेला कढीपत्ता टाकलेला आहे. तुमच्याकडे जर ओला असेल तर तोच तुम्ही टाकून घ्या. नंतर इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहेत. कांदा आपल्याला अगदी गुलाबी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला की तो दाताखाली टसटस लागणार नाही, म्हणून कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला की आपण जो बारीक चिरलेला टोमॅटो होता तो त्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला मऊ शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, नंतर लाल तिखट टाकून घ्यायचं. तिखट तुमच्या तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, कमी किंवा जास्त. आणि नंतर आपल्याला हे चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. तर मी इथे पळीने चांगलं कांदा टोमॅटो मॅश करून घेणार आहे आणि आपल्याला हे एक तेल सुटेपर्यंत चांगलं 1-2 मिनिट परतून घ्यायचं आहे. नंतर इथे आपण जे भिजवलेले शेंगदाणे होते ते सुद्धा या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहेत. नंतर तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. इथे मी 2 कप पाणी टाकून घेणार आहे. तव्यामध्ये करत आहेत म्हणून थोडंसं कमीच पाणी टाकायचं, कारण आपल्याला ते चांगलं मिक्स करता येणार नाही आणि जास्त पाणी झालं की तव्याच्या खाली येईल. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता चांगली उकळी आली की त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेणार आहेत. बेसन पीठ टाकून आपल्याला पळीने चांगलं गोल राऊंडमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे यामुळे आपल्या बेसन पिठाला गुठळ्या राहणार नाहीत. आणि अजून थोडंसं आपल्याला पीठ कमी पडलं आहे म्हणून अजून थोडंसं पीठ टाकून घेणार आहे आणि परत एकदा आपल्याला पळीने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस थोडासा कमी ठेवायचा आणि चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बेसन. जर तुम्हाला हे असं जमत नसेल तर तुम्ही खालीच बेसन म्हणजे बेसन पीठ हे बेसन पिठाचं बॅटर खालीच एका वाटीमध्ये बॅटर बनवून घेऊ शकता आणि पाण्याला उकळी आली की त्यामध्ये ते बॅटरसुद्धा टाकू शकता. तुम्हाला जसं सोपं वाटतं तसं तुम्ही करू शकता. पण हे असं करण्याची पद्धत मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. माझी आईसुद्धा असंच बेसन बनवते. तर बेसन आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्या गुठळ्यासुद्धा सर्व काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. पळीने चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बेसन आपलं चांगलं मिक्स झालं आहे. एक 10 मिनिटासाठी मी हे झाकून ठेवणार आहे. 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे, कारण ते चांगलं शिजलं जातं. गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला.
10 मिनिट झालेले आहे, तर प्लेट काढून घ्यायची आणि परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ते तव्याला चिकटणार नाही म्हणून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं बेसन इथे एक चांगलं शिजलेलं आहे आणि कलरसुद्धा खूप सुंदर दिसत आहे. तर बेसन इथे तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, बेसन तयार झालेलं आहे. तर इथे आपण लगेचच गरमागरम बेसन सर्व करणार आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण हे बेसन ठेवणार आहेत, सोबतच कांदा. तुम्ही हे भाकरीबरोबर खा किंवा चपातीबरोबर खा किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खायला खूपच टेस्टी आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.